मैत्रिणींनो, तुम्ही कधी नोटीस केलं आहे का की आपण सगळ्याजणी दिवसभर कितीतरी नवीन नवीन रेसिपीज फेसबुकवर, यूट्यूबवर किंवा वेगवेगळ्या चॅनल्सवर पाहत असतो. त्या रेसिपीज पाहताना त्या आपल्याला आवडतात सुद्धा, सोप्या आहेत, सुटसुटीत आहेत, झटपट होणार आहेत, पौष्टिक आहेत, मुलांना आवडतील, म्हणून आपण त्यावेळी ठरवतो की आता नेक्स्ट टाईम आपण ही रेसिपी बनवायची, घरच्यांना खाऊ घालायची. पण जेव्हा नाश्ता बनवायची, जेवण बनवायची वेळ येते तेव्हा आपण काय बनवतो? आपले ठरलेले पदार्थ, आपल्या ठरलेल्या भाज्या, पोहे, उपमा, इडली सांबार, थालीपीठ, पराठे किंवा आपल्या घरात सगळ्यांना आवडणाऱ्या नेहमीच्याच भाज्या. ज्या पदार्थांची आपली टेस्ट डेव्हलप झाली आहे, ज्या बनवताना आपल्याला सहज हातात बसलेल्या आहेत, ज्या बनवताना आपण कम्फर्टेबल असतो, तेच पदार्थ आपले पुन्हा पुन्हा बनवले जातात आणि अशा नवीन शिकलेल्या रेसिपी शक्यतो आपल्या किचनमध्ये बनत नाहीत. अगदीच विरळा अशा हौशी गृहिणी असतील की ज्या अशा रेसिपी बघून शिकून त्या आपल्या घरात बनवतात आणि कुटुंबियांना खाऊ घालतात. तुमच्यापैकी किती जणी अशा हौशी गृहिणी आहेत की ज्यांनी हे सगळे प्रयोग केले आहेत आणि कोणत्या कोणत्या नवीन रेसिपीज तुम्ही बनवल्या आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घातल्या, मला नक्की सांगा.